लाडक्या बहीण योजनेचं नवीन अपडेट आपण पाहणार आहोत. तर बघा, महिलांना मिळणार आहेत आता लाडक्या बहीण योजनेचे 3 गिफ्ट. तर महिला कोणत्या कोणत्या महिलांना आणि हे कसे मिळणार आहेत तर तेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 9600 रुपये पण मिळणार आहेत, 15,000 पण मिळणार आहेत आणि त्याच्यानंतर 25,000 सुद्धा मिळणार आहेत. तर हे कसे मिळणार आहेत आणि कोणत्या महिलांना मिळणार आहेत तर हे आपण या व्हिडिओमध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सर्व मी सांगणार आहे. तर सर्वांना माहीत आहे की ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगायले की या निवडणुकीमध्ये आता आपण जे विजयी करून दिलेले आहे की जे महायुतीचे मुख्यमंत्री शिंदे साहेब, तर यांना आपण लाडके भाऊ, तर यांना आपण निवडून दिलेले आहे. तर त्यांनी जी कमेंट केली होती अगोदर की आम्ही सर्व महिलांना आता 2100 रुपये महिना करणार आहोत, तर अशा पद्धतीचं त्यांनी स्टेटमेंट केलं होतं, बरोबर आहे. तर त्या स्टेटमेंटचं आता काय होणार आहे, कसे पैसे मिळणार आहेत, तर याबद्दलच आपण सर्व या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे. तर बघा आता हे 15,000 कोणाला मिळणार आहेत, तर अशा सेविका ज्या आहेत, तर ज्या आशा सेविका आहेत आपल्या गावामध्ये, ज्या सर्व हेल्थ म्हणजे डोस जे गावामध्ये बाळांना येतात तर अंगणवाडीचे, तर त्याची सर्व माहिती देणं हे आशा सेविकांचं काम असतं. तर त्या आशा सेविकांना माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्यासाठी मानधनाची वाढ केलेली आहे. तर त्यांना जे 15,000 रुपये मानधन केलेले आहे, तर ते 15,000 जे आहेत तर ते आशा स्वयंसेविकाला मिळणार आहेत. आणि त्यांनी अशा पद्धतीने जे मोर्चे काढले होते खूप, तर त्या मोर्चामुळे त्यांनी शिंदे साहेबांच्या त्या दारात जाऊन बसल्या होत्या. तर त्याच्यामुळे शिंदे साहेबांनी तर त्यांच्यासुद्धा पेमेंटमध्ये भरघोस अशी वाढ केलेली आहे. तर 15,000 रुपये त्यांना मिळणार आहेत. तर अशा पद्धतीने तर तुम्हाला सांगणार आहे की आता 9,600 कसे मिळणार आहेत, बरोबर आहे. तर 9,600 जे आहेत तर ते कसे मिळणार आहेत की आतापर्यंत ज्या महिलांना एकदाही पैसे मिळालेले नाहीत तर त्यांना ते आतापर्यंत ज्यांना 7,500 मिळालेले आहेत, 7,500 रुपये, तर ज्यांना पहिल्यापासून मिळालेले नाही तर त्यांचे ते 7,500 आणि या महिन्याचे 2,100 असे 9,600 रुपये त्या सर्व महिलांना मिळणार आहेत, 9,600 मिळणार आहेत. ठीक आहे. आणि अशा पद्धतीने आणि आणखीन त्यांनी त्या बहिणींना आता पुढच्या हप्त्याची प्रतीक्षा 1,500 मिळणार की 2,100 रुपये. तर अशा पद्धतीची जी लाडकी बहीण योजना जी खूप प्रसिद्ध झाली आणि त्याच योजनेने या सरकारला पुन्हा एकदा खुर्चीवर बसवलं, तर खूप फेमस झाली. तर त्यामुळं जुलै 24 पासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यात कार्यान्वित झाली होती. तर 15 ऑक्टोबरपर्यंत योजनेसाठी अर्ज करण्यात मुदत आली होती. पण योजनेअंतर्गत तर हे काय आपल्या एवढं महत्त्वाचे नाही, परंतु लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता कधी येणार हे बघा.
लाडक्या बहीण योजनेचा पुढचा हप्ता कधी येणार? तर हा सर्वांना पडलेला खूप मोठा प्रश्न आहे आता. तर कधी मिळणार आहे की राज्याच्या विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री ladki bahin yojna ही गेम चेंजर ठरली आहे. तर 14-24 मध्ये अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात लाडकी बहीण योजना आणली होती. तर अशा पद्धतीने ही न्यूज आहे. तर आता लाडकी बहीण योजनेचे डिसेंबर महिन्याचे पैसे कधी येणार आहे? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली महत्त्वाची माहिती. बघा आता, दरम्यान निवडणुकीच्या आचारसंहितेच्या काळात थेट आर्थिक लाभ देण्यासाठी निवडणूक आयोगाने त्याच्यावर बंदी आणली होती. म्हणून त्यांनी काय केलं होतं, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे एकत्रित दिले होते. तर मग आता 2 नोव्हेंबरला दिले होते, तर नोव्हेंबर महिन्याचे एकत्रच पैसे दिले होते. त्यामुळे आता नवीन जे पैसे आहेत तर ते या डिसेंबरचे पैसे 20 नोव्हेंबरला मतदान आहे, 23ला निकाल झाला आहे तर आपल्याला माहीतच आहे. तर आता डिसेंबरचे पैसे नोव्हेंबरमध्ये येणार का? आता नोव्हेंबरचे तर पैसे मिळालेले, तर डिसेंबरचे पैसे आता नक्कीच लवकरात लवकर आपल्या खात्यामध्ये जमा होतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. बघा आता डिसेंबरचे पैसे नोव्हेंबरमध्ये देऊन आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिले होतं. ते आता निवडणुकाचा निकाल लागल्यानंतर आता पात्र महिलांना डिसेंबरच्या हप्त्याची प्रतीक्षा ही योजना सरकारसाठी गेम चेंजर ठरली. तर अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेचे पैसे केव्हा मिळणार असा प्रश्न महिला वर्गाकडून विचारला जातोय. एवढंच नव्हे तर पुन्हा सत्तेत आल्यास मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे 1500वरून 2100 रुपये करण्यात आलेले आहेत. आता नव्या हप्त्याचे पैसे मिळताना जुन्या योजनेप्रमाणे 1500 देणार की वाढीव रक्कम 2100 रुपये देणार, तर हाही खूप मोठा प्रश्न आपल्याला सर्वांना पडलेला आहे. तर त्याबद्दलच आपण सर्व न्यूज आता पाहणार आहोत. आणि त्यासाठी तुम्ही महिला मुख्यमंत्र्यांनी आणखीन एक महिलांसाठी घोषणा केलेली आहे की महिला सुरक्षेला प्राधान्य देत मुख्यमंत्री म्हणाले की राज्यातील महिलांच्या सुरक्षिततेसाठी 25,000 महिलांची पोलीस दलात भरती करण्यात येईल, असं महिला सक्षमीकरणासाठी सरकार नेहमी पुढाकार घेईल असं एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे. कोल्हापूरमधल्या सभेमध्ये महिलांसाठी 10 असे मुख्य त्यांनी निर्णय घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीनं आपण महिलांसाठी खूप काही मुख्यमंत्री साहेबांनी केलेलं आहे. तर नक्कीच आता आपल्याला प्रतीक्षा असेल की ते आता या योजनेचं किंवा आणखीन ह्या ज्या सुविधा सर्व्हिस आहेत, ह्या ज्या योजना आहेत तर यांचं पण इम्प्लिमेंटेशन कधी करतील, तर याच्याकडे आपलं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि अशाच पद्धतीने लाडक्या बहीण योजनेच्या नवीन अपडेटसाठी आपण चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.